खरं तर याच्यात आहे ना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सगळ्यात आधी दाखल झाला पाहिजे. कोणाचा जीव काय स्वस्त आहे का? चार चार लोक मरतात आणि सरकार आमचा संबंध नाही. चला सदोष मनुष्यवधाचा घाला.
एक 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 मिनिट, एक मिनिट. आणि आणि आणि- आ- आ-
आता ऍक्सिडेंटमध्ये हे निष्काळजीपणा आहे, सिद्ध आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा, जो सापडेल तुमच्या चौकशीत त्याला तुम्ही अटक करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमच्या खांद्यावरती कोणाची ओझे? सभापती महोदय, माझ्याकडे माननीय मंत्री महोदयांचा अकरा जुलै दोन हजार चोवीसचा पत्र आहे की त्यामध्ये या ब्रिजसाठी ऐंशी हजाराची तरतूद केलेली आहे, आठ लाख रुपयाची तरतूद केलेली नंतर दाखवलेलं आहे. म्हणजे एका बाजूला आठ कोटी रुपयाची तरतूद झाली, मग का नाही याच्याचं ब्रिजचं काम सुरू झालं? ते झालं तर नाही, पण तुम्ही आता सांगतायत की फक्त आम्ही बोर्ड लावले. हे मृत्यू नाही, ही निष्काळजीपणा करून घेऊन ही हत्या आहे सभापती महोदय.
एका बाजूला बांधकाम खात्याचे मंत्री म्हणून मुळतः हा ब्रिज जसं सचिन अहिर यांनी सांगितलं हा आमदार निधीतनं बांधलेला आहे, बांधलाय कोणी? आमदार निधीतनं. मग त्याच्यावर खर्च सार्वजनिक बांधकाम खात्याने केला असेल, हे जरी पकडून चाललो, एका बाजूने ते म्हणतात की बांधकाम खात्याने बांधलाय पण आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. जर तुमचा संबंध नाही तर तुम्ही कशाला येताय इकडे उत्तर द्यायला? ज्या खात्याचा ग्रामपंचायतवाल्यांना येऊ द्या, ग्रामपंचायतवाल्यांना उत्तर द्यायला. जर तुमची जबाबदारी नाही आहे मेंटेन करायची तर तुम्हाला आम्ही निष्काळजीपणावर तुम्हाला आम्ही का धरावं? ज्या खात्याचे लोक आहेत त्यांना आम्ही धरू ना. तुमचा निष्काळजीपणा नाही असं तुमचं म्हणणं आहे, कारण आमचा काही संबंध नाही. ग्रामविकास खात्याचा संबंध असेल, जर तुम्ही ग्रामपंचायतीला दिला असेल किंवा आणखीन कुठल्या खात्याला दिला असेल तर त्यांचा संबंध आहे. मग तुम्ही ही जबाबदारी अंगावर का घेताय? आमचा साधा प्रश्न आहे. हे हे दिसतं तेवढं प्रकरण सोपं नाही आहे. याच्यामध्ये तिकडे स्थानिक राजकारण आहे. हा ब्रिज कुठे वळवला गेला ते आम्हाला माहिती आहे. यांच्या आपसातली भांडणं काय झाली ती माहिती आहेत. ऐंशी को आठ कोटीची तरतूद आहे, मंजूर होऊन तो ब्रिज होत नाहीये, याची कारणं वेगवेगळी आहेत. तुम्ही आमचं मंत्री महोदयांच्या बद्दल आमचा बिलकुल आक्षेप नाही, कारण त्यांना आम्ही जबाबदार धरत नाही. पण आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही दुसऱ्याचं पाप स्वतःच्या अंगावर काय घेताय? ज्याचं पाप आहे त्याला घेऊ देत ना.
इकडं, याच्या आधीचे जे मंत्री होते, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, जे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचं एक पत्र आहे माझ्याकडे आणि त्यांनी अकरा जुलै दोन हजार चोवीसला लिहिलेलं हे पत्र आहे. हे पत्र त्यांनी दिलेलं आहे राज्यमार्ग पंचावन्न. म्हणजे आता जे मंत्री महोदय म्हणतात आमचं नाही, राज्यमार्ग कोणाचा असतं जरा स्पष्टीकरण झालं तर मला असं वाटतं बरं होईल. राज्यमार्ग कोणाच्या ताब्यात असतो? राज्यमार्ग पंचावन्न इंदोरी ते कुंडमळा रस्ता, ग्रामीण मार्ग एकतीस. राज्यमार्ग याचा अर्थ तो राज्याचा आहे, याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंडर येतो. आणि वारंवार मंत्री महोदय आपण असं सांगता की आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही. हे रवींद्र चव्हाण साहेबांचं पत्र आहे आणि आत्ताच आपण कबूल केलं आठ कोटी रुपये हा ॲक्सिडेंट व्हायच्या पाच दिवस आधी मंजूर झालेले आहेत. मग असं असताना तुम्ही आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही वारंवार का म्हणताय? राज्यमार्ग कोणाच्या ताब्यात असतो?
मग असं कसं मंत्री महोदय उत्तर देतात नेहमी आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही, म्हणजे काय? राज्यमार्ग कोणाचा संबंध असतो? राज्यमार्ग ग्रामपंचायतीच्या ताब्यात असतो का? ग्रामपंचायतीनं बोर्ड लावला पाहिजे, बोर्ड बोर्ड लावला पाहिजे आपण सांगता. अनेक ठिकाणी असं काम चालू असतं, अनेक ठिकाणी असे पूल नादुरुस्त असतात, त्याच्यावर खबरदारी घेतली जाते, परंतु इथं खबरदारी घेतली गेली नाही. याला पी डब्ल्यू याला खऱ्या अर्थानं सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे. तुम्ही पंधरा दिवसाचं सांगितलं, हे अधिवेशन संपण्याच्या आत कारवाई करणार का हा प्रश्न आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता या सगळ्या विषयामध्ये? अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता? तुमचाच रस्ता आहे, तुमच्या अंडर आहे, तुम्ही आठ कोटी रुपये मंजूर केले, आधीच्या मंत्र्यांनी हे पत्र दिलेलं आहे पुरवणी मागण्यात मंजूर करण्यासाठी, आणि असं असताना तुम्ही जबाबदारी नाकारताय मंत्री महोदय, सभापती महोदय, याच्या संदर्भात कारवाई स्पष्टपणे सांगा. खरं तर याच्यात आहे ना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सगळ्यात आधी दाखल झाला पाहिजे. कोणाचा जीव काय स्वस्त आहे का? चार चार लोक मरतात आणि सरकार आमचा संबंध नाही. चला सदोष मनुष्यवधाचा घाला, ज्याची इन्क्वायरी होऊ द्या, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी आमची तुमच्या मार्फत विनंती आहे. सदोष मनुष्यवधाचा दाखल केला, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही थोडी म्हणतो की याच माणसावर कारवाई करा, आमचं म्हणणंच नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा,
सभापती महोदय बरोबर आहे, विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं बरोबर आहे. गुन्हा दाखल करा आणि अहवालात जो दोषी येईल त्याच्यावर गुन्हा टाका त्याच्या त्याच्यामध्ये
हा त्याच्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
सभा सभापती महोदय, विरोधी पक्षनेत्यांनी जे केलं, चौकशी समिती आपली आहे.
बसा जरा आपण, प्लीज बसा.
शेवटी आपल्याला पण माहिती आहे की जोपर्यंत चौकशी अहवाल येत नाही तोपर्यंत कार्यवाही हे करणं, त्यामुळं नक्की कारवाई केली. आणि एक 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 मिनिट एक मिनिट आणि आणि
कारवाई आम्ही असं त्या गुन्हा माणसावर करा, परंतु ज्या एखाद्या वेळेला आपल्याला एकच मिनिट, एखाद्या वेळेला एखादी गोष्ट घडते आणि ज्या वेळेला मृत्यू होतो आणि हा अपमृत्यू आहे, अपमृत्यू नोंद केली जाते,
दुसरं एक एक मिनिट एक एक मिनिट सभापती महोदय, दुसरा विषय जो आहे दुसरा विषय जो आहे की दुसरा विषय जो आहे की हा
मंत्री महोदय बोलतात,
आम्ही कोणा माणसावरती कारवाई करा असं सांगत नाही.
हा पूल
आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा, तीनशे चार खाली गुन्हा दाखल करा तुम्ही, त्याच्यात जो जो दोषी सापडेल अधिवेशनाच्या अगोदर तुम्ही आता पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे, पंधरा दिवस मध्ये तुम्ही त्याला पकडा, जो कोण असेल त्याला टाका आतमध्ये.
हा तेच ना साहेब, ही सभापती महोदय चौकशी झाल्यावर आपल्याला हे फक्त एकच आहे सभापती महोदय, हा जे विरोधी पक्षनेत्यांनी त्यांना हे मी एवढं सांगू इच्छितो सभापती, हा राष्ट्रीय महामार्ग पंचावन्न ते कुंडमळा हा रस्ता ग्राम आहे, म्हणजे ग्रामीण मार्ग आहे, त्यामुळे या रस्त्यावर हा पूल आहे, हा राज्यमार्गावरचा पूल नाही आहे.
शांतता ठेवा जरा सभागृहात. आता मला असं वाटतं की बराच वेळ सुरू झाले आणि त्यांनी
या आम्ही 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 मंत्र्यांना याच्यात मंत्र्यांना मंत्र्यांना आम्ही मंत्र्यांना आम्ही दोषी धरत नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की एखादी गोष्ट घडली, आता तिथे अपमृत्यूची नोंद झालेली आहे, अपघात झाला, नोंद झाली अपमृत्यूची, एखादा खून झाला तर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतो, अटक नंतर होते ना, मग त्याला चौकशीमध्ये जो सापडतो त्याला अटक होतो. आता ऍक्सिडेंटमध्ये हे निष्काळजीपणा आहे, सिद्ध आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा, जो सापडेल तुमच्या चौकशीत त्याला तुम्ही अटक करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.